तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो. तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी जाहला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. बघ उघडूनी दार अंतरंगातला देव घावल का. बघ उघडूनी दार अंतरंगात.